नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून शैक्षणिक वर्ष 2024-25च्या संदर्भाने इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी जे रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झालेली होती, तर त्या संदर्भाने प्रोव्हिजनल मेरिट लिस्टची यादी आज आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. आज 3 ऑगस्ट आहे. तर या यादीच्या संदर्भाने आणि या यादीमध्ये आपण काय चेक केलं पाहिजे, काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या संदर्भाने एक छोटासा पण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून यावर्षी 14 जुलैपासून रजिस्ट्रेशनसाठी प्रक्रिया सुरू झाली. पहिला फेज होता 24 तारखेपर्यंत, नंतर 28पर्यंत एक्सटेन्शन मिळालं, परत 30 तारखेपर्यंत एक्सटेन्शन मिळालं आणि आज 3 ऑगस्ट रोजी जे आहे तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे आहे तर आपल्याला CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. तर या लिस्टमध्ये नेमकं आपण काय चेक केलं पाहिजे ते एक सांगणार आहे. तत्पूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या ओव्हरऑल सगळ्या मुलांना लागू आहेत, त्या पहिले आपण समजून घ्या. या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रिया करताना फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी किंवा ई स्क्रुटिनी मोडमध्ये व्हेरिफिकेशन करताना रिसिप्ट अपलोड केलेल्या असतील, मग त्यामध्ये EWSच्या सर्टिफिकेटच्या संदर्भाने असेल, नॉन क्रिमिनलच्या संदर्भाने असेल, व्हॅलिडिटीच्या संदर्भाने असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना साधारण before third round last date of reporting, म्हणजे जो थर्ड राऊंड होईल त्याचा जो लास्ट डेट आहे रिपोर्टिंगची, तर या डेटपर्यंत किंवा त्या दिवशीपर्यंत त्या त्या सर्टिफिकेटचे ओरिजिनल डॉक्युमेंट, म्हणजे आता कोणीतरी व्हॅलिडिटीला अर्ज केलेला आहे, आता त्याच्याकडं रिसिप्ट होती, रिसिप्टवर त्याने व्हेरिफिकेशन पूर्ण केलं, परंतु ज्या दिवशी शेवटचा राऊंड आहे, रिपोर्टिंगचा शेवटचा दिवस आहे, त्या दिवशी त्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे लागतील. हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे थोडक्यात ज्यांनी ज्यांनी रिसिप्टवर रजिस्ट्रेशन केले, रिसिप्टवरच व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण केली, अशा सगळ्या मुलांनी या विषयाची नोंद घ्यावी. आता यामध्ये फक्त एक एक्झम्पशन आहे. SEBCच्या संदर्भामध्ये कास्ट व्हॅलिडिटी सादर करण्याच्या संदर्भाने महाराष्ट्र शासनाने 22 जुलैला एक निर्णय जाहीर केलेला होता की SEBCची व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी, म्हणजे अर्ज केल्याच्या दिनांकापासून, तर फक्त केवळ या एका कॅटेगरीला जे आहे तर व्हॅलिडिटी सादर करण्यासाठी थोडासा ॲडिशनल कालावधी मिळेल, परंतु इतर ज्या रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात, मग ते SC असेल, ST असेल, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC या सगळ्या विद्यार्थ्यांना साधारण ही प्रवेश प्रक्रिया किमान 1.5 महिना चालेल किंवा 2 महिने चालेल. तर 2 महिन्याच्या आत जर आपलं एखादं डॉक्युमेंट बाकी असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध असावं at the time of admission किंवा या प्रवेश प्रक्रियेचा जो शेवटचा राऊंड होईल, तिसरा राऊंड, त्या तिसऱ्या राऊंडची जी रिपोर्टिंगची लास्ट डेट आहे त्या दिवशीपर्यंत. एक महत्त्वाचा विषय आपल्याला सांगितला. आता यानंतर आपल्याला Provisional Merit List उपलब्ध झालेली आहे. या Provisional Merit लिस्टमध्ये काही गोष्टीची आपण खात्री करून घेतली पाहिजे, जसं की आपण रजिस्ट्रेशन फॉर्म भरताना आपला नाव बरोबर आहे का, आपण जी पात्रता गुण टाकले ते बरोबर आहे का, त्यानंतर आपला प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी बरोबर आहे का, जेंडर बरोबर आहे का, त्यानंतर तुम्ही जे आरक्षणासाठी अर्ज केला आहे ते बरोबर आहे का, यानंतर काय ॲडिशनल रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे, जसं की एखादं एक्स आर्मी पर्सनचा पाल्य आहे तर तेही सगळे बरोबर डिटेल तुमचे आलेत का, या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेण्याची जबाबदारी ही विद्यार्थ्याची आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी EWSमध्ये अर्ज केला आहे, आपला आता EWS आला आहे का, हे सगळं पाहणं गरजेचं आहे. आपलं जेंडर, आपली कॅटेगरी, या सगळ्या गोष्टी. आता जर तुमच्या भरलेल्या डेटामध्ये तुम्ही एखादी गोष्ट नमूद केली होती, परंतु जर त्याच्यात ती गोष्ट जशाला तशी आली नसेल तर तुम्हाला ग्रीव्हन्स रेज करता येईल. म्हणजे काय, थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला त्याची ऑनलाईन कंप्लेंट रेज करता येईल तुमच्या लॉग इन IDमधून लॉग इन करून. लॉग इन IDमध्ये लॉग इन करून कंप्लेंट करण्यासाठीची दिनांक आहे 4 ऑगस्टपासून 6 ऑगस्टपर्यंत सायंकाळी 5पर्यंत. ते अगदी 1 किंवा 1.5 मिनिटात ती रेज करता येऊ शकते. ही कंप्लेंट रेज झाल्यानंतर जी काय ज्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होतं त्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर ज्या सेंटरवर त्यांनी फिजिकल व्हेरिफिकेशन केलं त्या ठिकाणी जाऊन याची दुरुस्ती त्यांना करून घेता येईल. आणि ज्या मुलांनी ऑनलाईन मोडमध्ये व्हेरिफिकेशन निवडलेलं होतं, ई स्क्रुटिनी मोड त्यांनी निवडला होता, त्यांचं ऑनलाईन पद्धतीनं त्या जे ग्रीव्हन्स त्यांनी जो रेज केला आहे त्याचं ऑनलाईन पद्धतीनं जे येतं निरसन त्या ठिकाणी होईल. आणि 4 तारखेपासून 6 तारखेपर्यंत ही जेव्हा मुदत आपल्याला मिळाली आहे तर यानंतर कुठल्याही फॉर्ममध्ये तुमच्या जे डॉक्युमेंट्स तुमचे आहेत किंवा तुमचा जो क्लेम आहे तो कुठे एंटरटेन केला जाणार नाही. आणि फायनली 8 ऑगस्टला जे तर CETCELLच्या माध्यमातून या वर्षीची Engineering ची फायनल मेरिट लिस्ट पब्लिश होईल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता आज तर नाही, आज 3 ऑगस्ट आहे, आत्ताच हे ऑफिशियल नोटीस आलेली आहे, तर उद्या मात्र तुम्ही हे सगळं लॉग इन करून चेक करा, आपले सगळे डिटेल्स बरोबर आहेत का याची खात्री करून घ्या. आणि जर त्याच्यात काही त्रुटी वाटत असेल किंवा काही गोष्टी कमी वाटत असतील किंवा चुकलेल्या दिसत असतील तर ऑनलाईन पद्धतीनं लॉग इन करूनच आपल्याला ग्रेव्हन्स रेज करायचा आहे. आणि फिजिकल व्हेरिफिकेशनच्या मुलांनी त्या त्या सेंटरला जाऊन आणि ऑनलाईनवाल्यांनी ऑनलाईन पद्धतीनं जे येतं आपल्या सगळ्या गोष्टींची जी इथे पूर्तता करून घ्यायची आहे.
महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून साधारण एकूण किती मुलं या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत सहभागी झाले, त्यांचे ओव्हरऑल काय रँक आहेत, काय गोष्टी आहेत, या संदर्भात परत एकदा डिटेल व्हिडिओ मी पोस्ट करेल उद्या सकाळी. परंतु तुर्तास महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून Provisional Merit List publish झालेली आहे. आपण आपलं साधारण या मेरिट लिस्टमध्ये आपण कुठे आहोत हे आपण पाहू शकता आणि पुढची प्रक्रिया जी तर मग आपल्याला थोडीशी सोपी होऊ शकते. तुर्तास सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या कॉलेजला, चांगल्या ब्रांचला ॲडमिशन मिळण्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.